नमस्कार, Great Marathi Recipes literature and Entertainmentमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. मी आज भोपळ्याचे भजे ही रेसिपी आपल्यापर्यंत घेऊन येत आहे. चला तर आपण पाहूया. भोपळ्याचे भजे बनवण्यासाठी लागणारे साहित्य: एक मध्यम आकाराचा भोपळा, दोन वाट्या ज्वारीचे पीठ, अर्धा इंच आले बारीक करून घेतले, पाच सहा लसूण पाकळ्या बारीक करून घेतल्या, सात आठ हिरव्या मिरच्या हिरव्या मिरच्यांचे तुकडे करून घेतले, एक वाटी चिरलेली कोथिंबीर, अर्धा चमचा कुकिंग सोडा, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा बडीसोप पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा मीठ किंवा चवीनुसार कमी जास्त. तळण्यासाठी तेल. भोपळा किसून घेऊ. भोपळा किसून घेतला. भोपळ्यामध्ये हिंग, जिरं सर्व मसाला टाकून घ्यायचा. आलं लसूण सर्व एकजीव करून घ्यायचं. कोथिंबीर टाकून घेतली. कोथिंबीरही एकजीव करून घ्यायची. ज्वारीचं पीठ थोडं थोडं टाकायचं आणि पीठ मळून घ्यायचं. पीठ हलक्या हाताने मळायचं. पाणी न टाकता पीठ मळून घेतलं. कुकिंग सोडा आहे, त्यात थोडं पाणी घालायचं आणि पिठामध्ये एकजीव कुकिंग सोडा करून घ्यायचा. कढईत तेल तापायला ठेवलं.
पिठात आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं. मी कुकिंग सोडा मिक्स करताना दोन चमचे पाणी टाकलं. आता भजे बनवून घेऊ. तेल तापलेलं आहे, गॅस मध्यम. एक मिरचीचा तुकडा घेतला आणि पिठामध्ये टाकून घ्यायचा आणि हाच गोळा तेलात तळायला टाकायचा. याप्रमाणे सर्व भजे तळून घ्यायचे. हव्या त्या आकारात भजे बनवून घ्यायचे. मध्यम गॅसवर सर्व भजे तळून घ्यायचे. भजे तळून झालेत, भजे काढून घेऊ. याप्रमाणे सर्व भजे बनवून घ्यायचे. दुधी भोपळ्याचे अतिशय सुंदर आणि खरपूस भजे तयार होतात. दुधी भोपळ्याचे भजे बाजरीच्या पिठापासूनही बनवू शकतो आपण, ज्वारीच्या पिठापासूनही बनवू शकतो आणि डाळीच्या पिठापासूनही बनवू शकतो किंवा मिक्स पीठसुद्धा आपण भजे बनवण्यासाठी वापरू शकतो.
भजे बनवताना हिरव्या मिरचीचे तुकडे आपण वापरू शकतो, लाल मिरची पावडर वापरू शकतो किंवा हिरव्या मिरचीचा ठेचा सुद्धा आपण वापरू शकतो. दुधी भोपळ्याचे भजे तयार झालेत. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.